नमस्कार, मी दिया झाटे. ठाणे जीवनदीप वार्तामध्ये आपले स्वागत आहे. वळूया आजच्या बातमीपत्राकडे. जीवनदीप महाविद्यालय गोवेली येथे महसूल पंधरवडा साजरा होत असताना मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेबाबत विद्यार्थ्यांना मार्गदर्शनासाठी कार्यक्रमाचं आयोजन केलं गेलं होतं. राज्यामध्ये युवक वर्ग आपले शिक्षण पूर्ण करून दरवर्षी मोठ्या संख्येने नोकरी, व्यवसाय यांच्या शोधामध्ये बाहेर पडत असतात. अशा बहुतांश युवकांना व्यवसाय व नोकरी संबंधित अनुभवाचा अभाव असल्याने व्यवसाय सुरू करणे अथवा नोकरी प्राप्त करणे यांमध्ये अनेक अडचणींना सामोरे जावे लागते. या समस्येमुळे युवक वर्गांमध्ये बेरोजगारीचे प्रमाण नियंत्रित ठेवण्यासाठी अडचणी येत आहेत आणि म्हणूनच महाराष्ट्र शासनाच्या कौशल्य, रोजगार, उद्योजकता व नाविन्यता विभाग आणि मुख्यमंत्री जनकल्याण कक्ष यांच्यामार्फत संयुक्तपणे मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना राबवण्यात आली. यावेळेस टिटवाळा मंडळ अधिकारी माननीय चेतन पष्टे, त्याचबरोबर जीवनदीप शैक्षणिक संस्थेचे अध्यक्ष माननीय श्री रवींद्र घोडविंदे यांनी या योजनेबद्दल सविस्तर माहिती देऊन विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले. तसेच रोजगार क्षमता वाढवण्यासाठीच्या हेतूने आपल्या ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांनी या योजनेचा जास्तीत जास्त लाभ घ्यावा असे आवाहन देखील केले. नमस्कार, मी दिया झाटे. ठाणे जीवनदीप वार्तामध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आहोत आपण जीवनदीप शैक्षणिक संस्था पोई संचलित कला, वाणिज्य व विज्ञान महाविद्यालय गोवेली या ठिकाणी आणि आज आपल्यासोबत आहे टिटवाळा कल्याणचे मंडळ अधिकारी माननीय चेतन पष्टे सर. आणि आज आपल्या महाविद्यालयामध्ये महसूल पंधरवडा साजरा होत होता आणि यावेळेस मुख्यमंत्री युवा प्रशिक्षण योजना अंतर्गत विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करण्यात आलं, त्यांना प्रशिक्षण देण्यात आलं. तर आपण सरांकडूनच जाणून घेऊया की सर, याबद्दल तुम्ही विद्यार्थ्यांना कशा पद्धतीनं मार्गदर्शन म्हणजे त्याचा या योजनेचा विद्यार्थ्यांना कशा पद्धतीनं फायदा होईल, कसा विद्यार्थी या योजनेचा लाभ घेतील?
नमस्कार. पहिले तर मी गोडविंदे सरांचे आभार मानतो की जे महसूल पंधरवड्यासाठी त्यांनी पूर्णपणे आपल्याला कॉलेजचं सहकार्य दिलेलं आहे आणि कायमच त्यांचं सहकार्य असतं. आज मी जो मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेच्या अंमलबजावणीसाठी 9 जुलै 2024ला जो GR लागू झालेला आहे, त्या संदर्भात मार्गदर्शनाकरिता तहसील कार्यालय व तहसीलदार कल्याण यांच्यातर्फे इथे मार्गदर्शनाकरता आलेलो आहे. तरी जी मुलं ग्रॅज्युएट झाल्यानंतर बाहेर आहेत की ज्यांना नोकऱ्या नाही आहेत, त्यांच्याकरिता शासनाने एक अप्रेंटिसशिपसारखं योजना आणलेली आहे. त्याच्यामध्ये त्यांना एक नॉमिनल सरकारतर्फे भत्ता दिला जाणार आहे. तर याच्या वेगवेगळ्या स्टेज आहेत, त्या स्टेज सरांनी समजावून सांगितल्या सर्व मुलांना आणि याचा इथे ग्रामीण विद्यार्थी आहेत त्यांना नक्कीच फायदा होईल, कारण की त्यामुळे त्यांना एक शिकत असतानाच नोकरीची संधी तर होणारच आहे, पण आर्थिक शासनातर्फे पण त्यांना सहकार्य लाभणार आहे, जे त्यांना आर्थिकदृष्ट्या प्रबळ करू शकतं.
नक्कीच, सरांनी सांगितल्याप्रमाणे विद्यार्थी जास्तीत जास्त या योजनेचा लाभ सुद्धा घेतील आणि त्याच्यामुळं ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना बेरोजगारीचं जे प्रमाण आहे ते कमी होण्यासाठी थोडीफार मदत होईल. धन्यवाद.
कॅमेरामॅन भूषणसह मी दिया झाटे, Thane Jeevandeep Varta, goveli. आजचे हे बातमीपत्र येथेच संपत आहे. पुन्हा भेटूया याच वेळी याच ठिकाणी. पाहत रहा Thane Jeevandeep Varta.